नाही नाही, काही नाही.
हॅलो सगळ्यांना, कसे आहेत? तर आता आम्ही आलेलो आमच्या गावामधल्या खंडेराव महाराजांच्या मंदिरामध्ये पाया पडायला. तर मी आता तुम्हाला मंदिर दाखवते कसं आहे आणि आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटही करून सांगा. तर सर्वप्रथम आलं हे नंदी महाराज. नंदी महाराजांचं दर्शन घेतल्यावर मग आता मी जात आहे पुढे. आता कासव महाराजांचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर मग पुढे जाऊ पाया पडायला. तर आता हे आहे आमच्या गावातला खंडेराव महाराज. महाराज इथं खूप मोठी जत्रा भरते आणि ह्या वर्षी ही जत्रा डिसेंबर महिन्याच्या 7 तारखेला आलेली आहे. तर सगळ्यांनी नक्की यायचं खंडेराव महाराजांच्या जत्रेला पाया पडायला. आणि ह्या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजे ही जत्रा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरला येते. खंडेराव महाराजांच्या जत्रेच्या मध्ये ही दुसऱ्या नंबरला येते. तर सगळ्यांनी पाया पडून घ्या. मी पण पाया पडून घेते. पाया पडून सगळ्यांनी घ्या आणि कसं मंदिर वाटलं हे ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. हे बघा, हे मंदिर मी दाखवते. हे मंदिर असं आहे, मोठं आहे आणि आता जेवढं शांत आहे ना तेवढं जत्रेच्या टायमाला अजिबात शांत नसतं. खूप भरलेलं असते, खूप गर्दी असते. सकाळपासून गर्दी असते. ते 3-4 दिवस कसे निघून जातात ते कळत नाही. तर आता आपण प्रदक्षिणा मारून घेऊ मंदिराभोवती. अशी बाजूला मस्त कुंड्या ठेवलेल्या आहेत. छान वाटलं, शांत वातावरण होतं 1-1.5च्या टायमाला. आणि आता पाठीमागच्या बाजूला मंदिराच्या आपण पाया पडून घेऊ. आता प्रदक्षिणा आपली पूर्ण होत आलेली आहे. आता जाऊ, मी तुम्हाला पुढचा एरिया दाखवते मंदिराचा कसा आहे. हे बघा, मस्त आहे, बसण्यासारखा वगैरे जागा वगैरे केलेली आहे. आणि ही मंदिराची पुढची बाजू आहे, ही बाजूला वगैरे आहे. तर पूर्ण रोड पॅक असतो ज्या जत्रेच्या टायमाला. आणि तो ब्रिज आहे, हायवे आहे ओझरचा. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. बाहेर पाऊस पडत होता आणि आम्ही आतमध्ये होतो. बघा, मंदिर असं आहे. नक्की एकदा आवर्जून या, जे नाशिकमध्ये असतील त्यांनी नक्की देवाच्या पाया पडायला नक्की या. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा मला कमेंट करून. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.